9, 9:30ला आहे. कमीत कमी फोन आले आम्ही 9ला लावू.
काय सांगितले भाई किंमत साऱ्यांचे?
आपण 21 21 तुम्हाला सांगत.
13.5 नाही का? तिन्हीचे 21-21 हजार रुपये सांगायला का?
21 कोण देत नाही. हा मग 8,500 फायनल देणार 8,000.
बघू शकता यांची कास. मित्रांनो, आपण आलेलो आहोत घोडेगाव बाजारामध्ये. सकाळच्या वाजलेले आहेत 8. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आज यश भाऊंकडे. बघू शकता यांच्याकडे आजचा स्टॉक बघू शकता. काय सांगितले भाऊ हिचे पांढरीचे?
सांगायला
15,000 आहे का? सांगायला 15,000 आहे मित्रांनो. कोणते जाते?
ती शिरोई.
शिरोही जातीची बकरी आहे मित्रांनो. सांगायला 15,000 रुपये. तिचे काय सांगितले?
फायनल बोला बाई.
14,000 का? कोणते जाते?
बोला एवढे एवढे.
गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो. सांगायला 14,000 रुपये. आणि हिचे काय सांगितले?
चला एवढे भारी.
किती? 12,000 रुपये आहे सांगायला मित्रांनो, बघू शकता. आणि कोणा खाली हे कितीला द्यायचं?
खाली.
हिच्या खाली का? ते पण त्याच्यात देणार ना मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो, आपण याला नंबर विचारू. नंबर सांग भाऊ तुझा.
70 57 580.
मित्रांनो, याचा नंबर आहे. दर आठवडे याच्याकडे भरपूर असा मस्त स्टॉक असतो. त्याला नक्कीच असा कॉन्टॅक्ट करा. बघू शकता.
द्यायची बाजू मी द्यायची का?
काय सांगितले?
भाऊ, एक कोटा झाले बकरे.
कोटा जातीचे बकरे आहे का? बघू शकता मित्रांनो, कोटा जातीचे बकरा आहे मित्रांनो.
कोटा आहे, कोटा.
काय किंमत सांगितली यांची?
यांची 12,000पासून.
12,000 रुपये स्टार्ट आहे का?
हा.
आणि तिकडे कोणते आहेत ते तांबडे रंगाचे कोणते आहेत ते?
ते शिरोही क्रॉस.
शिरोही क्रॉस आहे का मित्रांनो?
हा.
शिरोही क्रॉस जातीचे बोकड आहे मित्रांनो. त्यांची काय किंमत सांगितली भाऊ?
त्यांची सरसगट 12,000.
सर सगळं 12,000 रुपयाने आहे मित्रांनो. बघू शकता, शिरोही जातीचे क्रॉस आहेत. आणि हे कोणते म्हणले?
ते कोटा आहे, कोटा.
कोटा आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो, आपण याला याचा नंबर विचारू. नंबर सांग भाऊ.
नंबर घ्या भाऊ, 8530247294.
मित्रांनो, याचा नंबर आहे.
हा.
आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो यांच्याकडे, बघू शकता.
पाहिलं मी.
चला मित्रांनो, बघा शकता यांचा स्टॉक आपण बघू शकता. आधी स्टॉक बघून घ्या. भाऊ, कोणत्या जातीचे आहे बोकड?
हे कोटा जातीचे बकरे भाऊ.
कोटा जातीचे आहे का? सारे सारे कोटा जातीचे बकरे आहे मित्रांनो, बघू शकता. सारे कोटा आहे का? ठीक आहे.
कोटा जातीचे बकरे सगळे.
कोटा जातीचे पाठी बोकडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
काय सांगितलं यांची किंमत? किंमत काय?
घेतले 7,500, 8,000, 9,000.
7,500, 8,000, 9,000.
10,000. जेवढा मोठं घेतलं लहान घेतलं.
जेवढा मोठा घेतला तेवढे नाही मित्रांनो, बघू शकता. काय सांगितली किंमत म्हणजे?
6, 6.5, 7.
जसे आले तसे मित्रांनो सांगते. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होते ना.
हा, इथे
शेडवर का? तुमचा पत्ता कुठे आहे? ममतापूर.
राजुरी बंदापूर.
राजुरी ममतापूर. मित्रांनो यांचा पत्ता आहे, यांच्या फार्मवर भेटतील तुम्हाला. हा कोणत्या जातीचा आहे? याचे कान भरपूर मोठे आहेत. तोतापुरी आहे मित्रांनो. काय सांगितली याची किंमत?
8,500.
8,500 रुपये सांगा ना मित्रांनो. किती महिन्याचा आहे?
पाट येते पाट.
पाट आहे का? 7-8 महिन्याचे आहे मित्रांनो, बघू शकता. भरपूर आहेत स्टॉक असतो यांच्याकडे. यांचा आपण नंबर विचारू, बघू शकता. चला तर मित्रांनो यांचा नंबर विचारू आपण. तुमचा नंबर सांगा भाऊ.
9762 6738.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, बघू शकता. मित्रांनो चला आपण या भैयाला विचारू, बघू शकता यांचा स्टॉक. यांनी असा मोठे असे करडे आणलेले आहेत. आधी आपण करडे बघून घेऊ मित्रांनो, बघू शकता करडे. करडे बघून घ्या मित्रांनो, भरपूर असे मोठे करडे आहेत त्यांच्याकडे. चला तर आपण या भैयाला विचारू, काय सांगितलं भैया यांची किंमत?
भाऊ तुम्हाला सांगायला असं 9, 9:30ला आहे. कमी कमी फोन आले, मग आम्ही 9ला लावू.
9. जर मित्रांनो सबस्क्राईब केला असेल तर भैया म्हणतोय आपण 9,000ला लावून टाकू. कोणत्या जातीचा आहे भैया? कोणत्या जातीचे आहेत?
तिची
कोणत्या जातीचे आहेत ते सांगता खरं?
शिरोई.
शिरोई का? शिरोई जातीचे आहे मित्रांनो करडे, बघू शकता आपण. छोट्या भैयाकडे यांची काय किंमत आहे यांची? या लाईन 9.5 का?
9:30.
कोणते ते?
उशीर.
शिरोईच का?
मी त्यांना
आणि हे कोणते आहेत? इकडचे पाठी आहेत का? किती महिन्याच्या पाठी आहेत त्या? हा,
3.5-4 महिने.
3.5-4 महिन्याच्या आहेत पाठी.
आपल्याकडे काय असं माल.
भैया पहा क्वालिटी माल आहे त्यांचा, भैयांचा, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भैया याची?
भाऊ याची स्वस्तात लावू आपण 3.5, 4.5.
3.5, 4.5 का?
हा.
बघू शकता मित्रांनो 3.5-4.5 हजार रुपये मध्ये कडे.
हा, इकडे बी खाते पिल्लं चांगलं.
फाटे बिल्ल
हा.
बघू शकता मित्रांनो यांचे.
पिल्लं तुम्हाला चांगले मोठ करण्यात पिल्लं आहे साधे.
मित्रांनो इकडे साधे पिल्ला आहेत मोठे करण्यासाठी आणि इकडं मोठे पिल्ला आहेत मित्रांनो, बघू शकता.
हे पिल्ल लागत आहे हाताला धरून.
चला तर मित्रांनो या भाऊंला यांचा नंबर विचारू, त्यांचे आहेत मित्रांनो.
काम नाही देऊ.
नंबर सांगा भाऊ तुमचा.
9373976311.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की तुम्हाला जर करडे लागत असेल तर यांच्याकडे दरबार करडे असतात, बघू शकता.
चला तर मित्रांनो, आपण या भैयांना विचारू यांची किंमत काय सांगितले भाऊ किंमत?
बघा, या तीन गाव आहे, तीन 21 21 हजार किंमत सांगत.
तिन्हीची 21-21 हजार रुपये सांगायला का?
21 21 सांगत आपण 21 कोण देत नाही. हा मग 8,500 फायनल देणार 18.
तीन शेळ्या 21-21 हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता आधी शेळ्या आपण बघू शकता यांची कास.
बघ, या साऱ्या गावरांच्या आहेत.
कोणती जातीच्या शेळ्या आहेत भाऊ? साऱ्या गावरान आहे मित्रांनो. 21-21 हजार रुपये सांगायला आहे तिन्हीचे. किती महिन्याच्या गाभण म्हणले भाऊ?
या अजून 15 दिवस घेतात जाणार, 15 दिवस.
15 दिवस घेतील मित्रांनो हे अजून जाणायला. बघू शकता
18,000 फायनल देणार आपल्याला.
18,000 रुपयांनी फायनल होतील मित्रांनो. बघू शकता गावरान शेळ्या आहेत गाभण्या. बघा मित्रांनो, चालून दाखवत आहे आपल्याला. भाऊ यांचे काय सांगितले दोन्हीचे?
या दोन शाळा खाते आहेत आपण.
खाट्या आहेत का?
दूधवाले, दूधवाले.
दूधवाले आहेत का? बघू शकता मित्रांनो, दूधवाच्या शेळ्या आहेत.
हे दोनशे 15 15 30,000 सांगत होत, 25,000 शेळ्या देईना.
25,000 रुपयांनी शेळ्या द्यायला.
25ला दोन्ही देणार, 12.5 12.5.
12.5 12.5 हजाराची एक शेळी आहे. कोणती जातीची?
या सुद्धा गावावर आपण का या शेळ्याचा वातावरणामुळे गावरान शेळी चालू आहे.
मित्रांनो वातावरणामुळे गावरान शेळी चालू आहे मित्रांनो. बघू शकता 12-12 हजार रुपयाला देणं आहे, नक्कीच कमी होतील.
हो, दुधाला शेळ्या दुधाला बघा दूध
दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता प्युअर गॅरंटी आहे दुधाची.
प्युअर गॅरंटी दुधाची. दुधाला दुसऱ्या दुधाला चार चार शेळ्या, दोन दोन हे दुसऱ्या चालू
4 किलो.
दोघीचं पण चार दात.
चार चार दात आहेत मित्रांनो, बघू शकता आपण.
दोघीचं दुसऱ्यांदा जाणलं.
दोनदा जाणले आहेत मित्रांनो. चला तर भाऊ यांना नंबर विचारू आपण. तुमचा नंबर सांगा भाऊ.
यांना 72 19 80 65 37.
मित्रांनो हा यांचा नंबर आहे, तुम्हाला आवड असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता एकदा मित्रांनो, बघू शकता गावरान बकरी आहे इकडं. काय सांगितले भाऊ? हा किंमत काय सांगितली?
बोकड
बोकड आहे का? काय किंमत सांगितली?
18,000.
18,000 का? गावरानच आहे ना? 18,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. गावरान बकरी आहे, त्याच्या खाली. किती महिन्याचा आहे?
हा महिन्याचं.
एक महिन्याचा आहे का? शिंग नाही आले मित्रांनो, बघू शकता आपण.
बोकड.
बोकड बघू शकता मित्रांनो. यांचे काय सांगितले? हिचे आणि हिचे कोणती जाते?
16,000. किती? 21. हा सात.
कोणती जाते? काटवण जातीची बकरी आहे मित्रांनो, बघू शकता. पगडी बघू शकता आपण मित्रांनो तिची. किती सांगितले म्हणले? 21,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर मित्रांनो यांचा नंबर विचार. नंबर सांगा भाऊ तुमचा नंबर. मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो हा शारून भाऊचा स्टॉक आहे, बघू शकता आपण. बघू शकता शारून भाऊ. आता स्टॉक बघून घ्या मित्रांनो.
हे काम नाही घ्या.
कोणती जाते भाऊ?
हो, एक आहे कोणता?
काही शिरोळी क्रॉस.
मित्रांनो, कोटा जातीचे काही शिरोही क्रॉस आहे मित्रांनो. बघू शकता आपण यांचे कान बघू शकता मित्रांनो आपण, किती लांब लांब कान आहे मित्रांनो यांचे. काय किंमत सांगितली भाऊ? किंमत काय सांगितली? हा.
या पाठी दादा.
पाटी आहेत का? काय किंमत सांगितली?
याची 10,000पासून.
10,000पासून स्टार्ट आहे मित्रांनो, नक्की कमी होतील. बघू शकता मित्रांनो.
ही कोटा आहे.
चला तर मित्रांनो, आपण या दादांना विचारू हे बोकडचे. बघू शकता बोकड. काय सांगितलं भाऊ? हा, किती? 30. कोणता बोकड आहे, कोणत्या जातीचा आहे? 30,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता आपण याचे कान, बघू शकता आपण याचे कान. 30,000 रुपये सांगायला आहे. भाऊ, कोणत्या जातीचा बोकड आहे?
बेरा.
बेहरा जातीचा बोकड आहे मित्रांनो. सांगायला 30,000 रुपये, नक्कीच कमी होतील. हा बघू शकता मित्रांनो. याचे काय सांगितले भाऊ?
30,000.
30,000 का?
हा.
बघू शकता मित्रांनो, 30,000 रुपयाचा बोकड आहे. कोणत्या जातीचा आहे?
गावरान.
गावरान जातीचा बोकड आहे मित्रांनो. दोन्ही 30,000 रुपये सांगायला आहे.
20,000.
20,000 रुपये होतील याचे. बघू शकता मित्रांनो, बघू शकता तीन कार्डाची.
मोठा एक, एक मोठा एक.
बघू शकता मित्रांनो, यांनी घेतलेले आहे. कितीला घेतली भाऊ? 37,000ला घेतली का? बघू शकता मित्रांनो, 37,000ला बकरी घेतली आहे. कोणती जातीची? उस्मानाबाद आहे, प्युअर उस्मानाबाद आहे. 37,000ला घेतले आहे मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता, गावरान उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आहेत.
कोटा पण आहे इकडे.
कोटा जातीचे पण आहेत. हे तुमचेच आहे का? हे कोटा जातीचे. हिचे कोणते जाते? कोटाचे का? बघू शकता, कोटा जातीचे आहे मित्रांनो बकऱ्या. इकडं यांचे कोणते जात आहे दोन्हीचे? गावरान आहे का? गावरान जातीचे आहे मित्रांनो. बघू शकता यांची काय किंमत सांगितली भाऊ? 24,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील मित्रांनो नक्कीच. बघू शकता आपण स्टॉक, भरपूर अशी गर्दी झालेली आहे मित्रांनो. चला, या दादांना विचारून पाहू आपण. काय सांगितले भैया, काय सांगितली किंमत?
10,500.
किती? 10,500ने का? 10,500ने मित्रांनो. काय कोणत्या जातीचे? गावरान जातीचे बोकड आहे मित्रांनो, 10,500ने. बघू शकता.
नक्कीच कमी होतील मित्रांनो, बघू शकता आपण. चला तर मित्रांनो, आपण आलो या भाऊकडे. आपण या भाऊला विचारू यांची किंमत काय सांगितले भाऊ किंमत?
दोनची किंमत आहे 12,000.
दोन्हीची किंमत 12 आहे का? 6-6 हजार रुपयाला एक आहे मित्रांनो. कोणती जाते? गावरान आहे मित्रांनो. 12,000 रुपये सांगायला आहे दोन्हीचे, नक्कीच कमी होतील, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजार बघू शकता. स्टॉक आपण तुम्हाला आज स्टॉक दाखवू, कारण सगळ्यांची प्राइस विचारणं पॉसिबल नाही मित्रांनो. तर आपण बघून घ्या बाजारातला बोकड बकरे. बघू शकता मित्रांनो बकरे. हो, नाही युट्यूब आहे. हा आहे का तुमचे? तुमचे आहेत का बकरे? हा का? साऱ्यांना सांगावं लागतं मित्रांनो युट्यूब आहे म्हणून. बघू शकता मित्रांनो, आज घोडेगाव बाजाराचा स्टॉक. चला तर मित्रांनो, आपण या भैयाला विचारू हे बोकडची किंमत काय सांगितले भाऊ?
20,000.
20,000 का मित्रांनो? 20,000 रुपये सांगायला आहे. कोणती जाते? कोटा जातीचा बोकड आहे मित्रांनो. 20,000 रुपये सांगायला आहे. बघू शकता आपण याचे कान, याचे कान आपण बघू शकता मित्रांनो. 20,000 रुपयाचा बोकड आहे कोटा जातीचा. भाऊ, व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना? व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील मित्रांनो. Pratik Farm हे नाव घ्या. चला तर या भैयाला आपण याचा नंबर विचारू. भाऊ, नंबर सांगतो का?
7558280700.
मित्रांनो, याचा नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो, या मामांकडे आलेलो आहे आपण, बघू शकता. चला त्यांना किंमत विचारू. काय सांगितले मामा किंमत? काय सांगितले? 9,500 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. कोणती जाते? गावरान जातीचे आहे मित्रांनो. 9,500 रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होतील. बघू शकता, एकदा शेरडा बघू शकता मित्रांनो.
रात्री मग आता काय आता काय?
बोकडे.